I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज शिर्डीत महिला सशक्तीकरण मेळावा. अधिकाधिक महिलांनी उपस्थित राहण्याचं आवाहन. कोणाचा पक्षप्रवेश घ्यायचा याकडेच जास्त लक्ष. आमदार रोहित पवार यांची उपमुख्यमंत्री devendra phadnavis यांच्यावर टीका. नगर Arban bank च्या ठेवीदारांना मिळणार त्रेसष्ट कोटी. तिसऱ्या टप्प्यातील प्रस्तावास डीआयसीजीसीची मान्यता. जामखेडमध्ये राडा, आमदार रोहित पवारांना एसआरपीएफ केंद्रावर रोखलं. पीएम किसानचा हप्ता पाच ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर माहिती. नगर जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात चार हजार प्रसूती, शासकीय रुग्णालयात प्रसूतीचं प्रमाण अधिक. सरकारी कर्मचाऱ्यांकडून जुन्या पेन्शनसाठी पुन्हा एल्गार, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. श्रीरामपुरात परतीच्या पावसाची जोरदार हजेरी, सोयाबीनसह इतर पिकांचं मोठं नुकसान. फिरोदिया शिवाजीयन्स फुटबॉल स्पर्धेत रंगले मुलींचे सामने, थरारक सामन्यांनी वेधलं लक्ष. दोन बिबट्यांचा मुक्त संचार कॅमेऱ्यात कैद, राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील घटना. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.